नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जुन्नर तालुक्यातील वडज या गावी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत हे शेतकरी काका आहेत.
नमस्कार.
काका नमस्कार.
नमस्कार.
सर्वात आधी आमच्या दर्शकांना तुमचा परिचय करून द्या.
हो, माझं नाव नंदाराम नामदेव चव्हाण, गाव वडज, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बरं, सध्या आता हा जो आपला दुग्ध व्यवसाय आहे हा आपण कधीपासून करताय?
हो, आता चालूला नऊ महिने झाले.
अच्छा, म्हणजे नवीनच आपण चालू केलं.
नवीनच आहे. हो, नवीनच आहे.
असं का वाटलं तुम्हाला आपण या व्यवसायामध्ये पडावं?
नाही, आपलं वय झालेलं आहे, त्यामुळं आता वाटतं ना शेती आता ज जमत नाही, शक्य होत नाही.
शेती करणं शक्य होत नाही म्हणून तुम्ही या दुग्ध व्यवसायात पडले.
पडले. हा, बरोबर.
बरं बरं ह्या दुग्ध व्यवसायाला सुरुवात करण्यापूर्वी आपण कुठे प्रशिक्षण वगैरे घेतलं होतं का?
नाही, काय नाही, काय नाही. फक्त आमचा मावळणीचा मुलगा आहे, त्याने आम्हाला समजून सांगितलं सगळं.
बरं,
आणि एक डॉक्टर आहे.
अच्छा अच्छा. तर आता ह्या ज्या गायी आहेत मी आपण ह्या कुठून आणलेल्या आहेत, कुठल्या मार्केटमधून आपण आणलेल्या आहेत?
हो, मार्केटमधून या पंजाबच्या दोन गाय आणल्या.
बरं,
एक लोणी मार्केटमधून आणली, एक नाशिक नाशिकमधून आणली.
अच्छा, बरं
असे अलग अलग गाय आणलेले.
बरं. ज्या वेळेला तुम्ही मार्केटमध्ये गाई खरेदी करण्यासाठी गेले त्यावेळेला काय काळजी घेतली, म्हणजे कशा पद्धतीने गाई पाहून घेतली आपण?
हो, नाही, ते डॉक्टर होते. डॉक्टर आणि मावळणीचा मुलगा, ते त्यांचा स अनुभव आहे त्यांच्याकडे गाय.
अच्छा, म्हणजे ज्यावेळेला आपण गाई खरेदी केल्या त्यावेळेला सोबत आपण डॉक्टर नेले होते आणि सोबत तुमचे नातेवाईकसुद्धा होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही या गायी खरेदी केलेल्या आहेत.
हो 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 हो.
मग साधारणपणे आता एकूण आपल्या गोठ्यामध्ये लहान मोठे मिळून किती जनावरं आहेत?
आत्ता लहान मोठी मिळून नऊ दहा जण जनावरं आहेत.
दहा जनावरं आहेत. मग साधारणपणे ही सगळी जनावरं खरेदी करताना आपल्याला किती इन्व्हेस्टमेंट करावी लागली?
दहा जनावरं आहेत. मला साधारणतः सहा सहा सात लाख रुपये गेले.
अच्छा, सात लाख रुपयाची ही जनावरं झाली.
जनावरं झाली.
आणि हा जो आपण गोठा बांधलाय याच्यासाठी आपण किती खर्च केला होता?
हो. गोठा बांधला तो सात लाख रुपये गेले गोठ्याला.
गोठ्यासाठी आपण सात लाख रुपये खर्च केला.
सात लाख रुपये गेले.
साधारणपणे या गोठ्याची साईज काय आहे?
साईज पन्नास बाय तीसचा गोठा आहे.
पन्नास बाय तीसचा गोठा आहे आणि मुक्त संचार पद्धतीचा आपण हे केलेले आहे.
हो. मुक्त संचार पद्धत.
बरं, मला सांगा मुक्त संचार पद्धतीचे काय फायदे असतात?
मुक्त संचार पद्धतीचे असे फायदे आहेत का गाय जनावर आजारी पडत नाही, कुठचं कुठचे ज्याला मस्टडीज वगैरे असं काही होत नाही, आजारच होत नाही.
हां, बरं, आजार होत नाही. बरं बरं,
त्यामुळे दवा डॉक्टर हा फार विषयच नाही.
अच्छा,
नऊ महिने झालेत ना, एक इंजेक्शनसुद्धा दिलेलं नाही मी.
अरे बाप. तर मला सांगा, आता उष्णतेची लाट तर भरपूर आहे.
हां. हो.
साधारण आपल्या भागामध्ये बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्रीचं तापमान झालेलं आहे.
हो आहे.
हां, तर त्याच्याचपासून जनावरांचा बचाव करण्यासाठी आपण काय व्यवस्था केलेली आहे?
आता त्याच्यापासून आम्ही पंखे लावलेले आहेत, पंखे लावलेत.
पंखे लावलेले आहेत. बरं,
आणि दुसरी गोष्ट, हा उंचावट्यावर आहे.
उंचवट्यावर भाग आहे.
हा बाग उंचावट्यावर आहे, हवा खेळती राहते.
अच्छा अच्छा, बरं. आता ह्या जनावरांसाठी चाऱ्याची जी व्यवस्था आहे ती आपण कशा पद्धतीने केलेली?
हो. चाऱ्याची व्यवस्था अशी केलेली आहे, स्वतःच्याच वावरात केलेली आहे, मका लावलेली आहे स्वतःच्या वावरात.
बरं बरं, अच्छा,
ती मका काढून तिचा मोरघास बनवलेला आहे.
बरं. मग आता आपण आपल्या जनावरांना मुरघासच खाऊ घालताय.
हो, मोरघासच, बाकी दुसरा काही नाही.
अच्छा, बरं, इतर चारा आणि मुरघास याच्यामध्ये काय फरक असतो?
हां. नाही, मोरघास एक नंबर.
बरं, त्याच्यापासून काय फायदे होतात नेमके?
त्याच्यापासून दुधाला चांगलं आहे, दूध चांगलं भेटतं, आजार पण येत नाही, काही नाही, दूध चांगलं भेटतं.
बरं, अच्छा, हां, ओके,
हे जनावरांमध्ये तारा जाणं हे जाणं हा प्रकार नाही आहे आमच्याकडे होत
होत नाही. बरं बरं. साधारणपणे आता हा जो मुरघास आपण बनवलेला आहे हा कशा प्रकारे बनवता? म्हणजे आप जी यंत्र आहे ती स स्वतःचं आहे की आपण भाड्याने आणता?
नाही. भाड्याने आणतो, भाड्याने.
बरं, त्याचं भाडं कशा प्रकारे द्यावं लागतं?
भाडं दीडशे रुपये गोण आहे.
एका बॅगचं दीडशे रुपये द्यावं लागतं.
दीडशे रुपये.
साधारण किती किलोची बॅग असते ती?
ती पंचावन्न साठ किलोची बॅग असते.
पंचावन्न ते साठ किलोची बॅग असते.
साठ किलोची बॅग असते.
बरं, याच्यामध्ये ती सिस्टम कशी असते? म्हणजे बॅग कुणाची बॅग तुम्ही द्यायची की?
सगळे बॅग त्यांची, माणसं मजूर त्यांचे, ट्रॅक्टर त्यांचा, सगळे त्यांचे मजूर.
अच्छा, फक्त शेतामधल्या मकेचा प्लॉट तुमचा असतो आणि प्रत्येक बॅग मागे आपण त्यांना दीडशे रुपये द्यायचे.
मकेचा प्लॉट आपला. दीडशे रुपये द्यायचे.
बरं, साधारणपणे एक एकर मका जर असेल तर किती बॅग मुरघास तयार होतो?
हां. मी दोन एकर मका लावली होती.
बरं,
दोन एकरमध्ये साडेसहाशे बॅगा भरल्या.
अच्छा, दोन एकरमध्ये साडेसहाशे बॅगा भरल्या.
साडेसहाशे बॅगा भरल्या.
मग साधारणपणे आता हा दोन एकरचा मुरघास तुमच्या ह्या सहा ते सात गायींना किती दिवस पुरेल अंदाजे?
हो. हा दीपावलीपर्यंत पुरेल आता.
दिवाळीपर्यंत पुरेल.
हो.
बरं, बरं, आता ह्या गायांसाठी जे औषधोपचार आहे, म्हणजे अं, तुमचं लाळ्या खरपूत सारखे आजार असतील किंवा साथीचे जे आजार म्हणतो आपण, त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना करता?
हां हां नाही, तसं काय अजून आलेलंच नाही आमच्याकडं, काहीच नाही फार.
अच्छा, साथीचे आजार आपल्याकडे काय झाले? बरं, ज्या लसी असतात, रोगप्रतिबंधक लसी, ज्या पावसाळ्याच्या सुरुवातीला किंवा पावसाळ्यामध्ये दिल्या जातात, ते त्याची आपण अं, लस दिलेली आहे का?
हां हां नाही, त्याची अजून लस नाही वगैरे दिलेली.
अच्छा, बरं. आता इथे जे लोकल जनावरांचे डॉक्टर असतात ते कोणते डॉक्टर येऊन आपल्याला मार्गदर्शन करतात?
हो, ते पारखे डॉक्टर आहेत.
पारखे डॉक्टर या ठिकाणी येतात.
हो,
बरं, आता या जनावरांसाठी जे पशुखाद्य लागतं, जे तयार पशुखाद्य असतं, ते आपण कुठल्या कंपनीचं वापरता?
ते अमूल कंपनीचे आहे.
अमूल कंपनीचं वापरता. आता बाजारामध्ये अनेक पशुखाद्य आहेत, तर तुम्ही अमूलचंच का वापरता?
आहेत ना.
असं काय खासियत आहे त्याच्यामध्ये?
नाही, खासियत असं आहे का अमूलला दूध आमचं त्या त्या डेअरीला जातं, अमूलच्या डेअरीला जातं आणि दुधाचा रेट चांगला भेटतो, चांगला भेटतो.
अमूलच्या डेअरीला दूध जातं. बरं, दुधाचा रेटही चांगला भेटतो. अच्छा
बाकी डेअऱ्यांपेक्षा दुधाचा रेट चांगला भेटतो आम्हाला.
अच्छा. आणि पशुखाद्याचा रिझल्ट कसा आहे?
पशुखाद्याचा रिझल्ट चांगला आहे.
अच्छा, मग त्याच्यामध्ये कोणकोणती पशुखाद्य आपण वापरता?
आपले एक कांडी आहे, कांडी आहे आणि दुसरा मका भुसा आहे.
त्याची का कांडी वगैरे असेल त्यांची? बरं, मक्याचा भुस्सा त्याच्यामध्ये असतो.
हो,
आणि मिनरल मिक्सचर वगैरे असतं ते आपण वाप डॉक्टर आणून देतात.
विनरपेक्षा ते डॉक्टर आणून देतात आम्हाला, डॉक्टर.
बरं, तर साधारणपणे आपलं जे दुधाचं संकलन आहे दररोजचं, हे साधारणपणे अं, किती लिटरचं आहे?
हो, माझं आता दुधाचं सध्या दोन गाय दुभते आहेत, बाकीच्या दोन गाया बाकाड आहेत आणि बाकीच्या गाभण आहेत, त्या आटवलेल्या आहेत.
बरं बरं. अच्छा, बरं.
तर माझं एका टायमाला आता दूध जाते पंचवीस तीस पस्तीस रुपये लिटर
पस्तीस लिटर एक टायमाचं जातं, म्हणजे साधारण दिवसभराचं आपलं सत्तर लिटर दूध जातं.
एक टायमाला. सत्तर सत्तर लिटर सत्तर लिटर जातं.
साधारणपणे एका लिटरला अमूल कंपनी आपल्याला काय भाव देते?
मला अठ्ठावीस एकोणतीस रुपये रेट पडतो.
अच्छा, अठ्ठावीस एकोणतीस रुपये एका लिटरला आपल्याला भाव मिळतो.
हो,
बरं, मला एक सांगा, हा जो अठ्ठावीस एकोणतीस रुपये लिटर रेट आहे, हा सध्याच्या घडीला तुमचा जो खर्च वगैरे याचा विचार केला तर हा परवडतो का?
नाही, सध्याच्या याला परवडत नाही आहे.
अच्छा, साधारणपणे शेतकऱ्याला किती रेट मिळाला तर शेतकऱ्याला परवडू शकतं?
सध्याच्या याला साधारण पस्तीस रुपये रेट जर मिळाला तर परवडतो चांगल्यापैकी.
बरं, कमीत कमी शेतकऱ्याला पस्तीस रुपये रेट मिळाला पाहिजे.
हो, कारण हो, गे गोणीचा रेट सोळाशे रुपये, त्यामुळं नाही परवडत.
बरं बरं. आता मला सांगा, काही ठिकाणी शेतकऱ्यांना अ, लिटर मागे शासन अनुदान देते, तर ते अनुदान तुम्हाला मिळालं का?
हो, आम्हाला पाच रुपये अनुदान भेटते, चालू झाले.
प्रत्येक लिटर मागे, म्हणजे साधारणपणे हा अठ्ठावीस रुपये आणि ते पाच रुपये, साधारणपणे तुम्हाला एक तेहतीस रुपयापर्यंत लिटरचा भाव मिळतो.
हो, प्रत्येक लिटरला. हो, ते पाच रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये. हो हो,
मग तसं शासनाने जर तुम्हाला मदत केली तर सध्याचा अठ्ठावीस रुपये रेट तुम्हाला ठीक वाटतो?
ठीक वाटतो, बरोबर.
तुमच्या हिशोबाने मला सांगा, तुम्हाला कसा वाटतो?
नाही, बरं वाटतो ना.
म्हणजे साधारणपणे तेहतीस रुपये तुम्हाला रेट मिळतोच आहे.
हो, रेट मिळतोय.
अच्छा, म्हणजे असंच तुम्हाला असं वाटतं की शासनाने आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे, आहे का नाही?
हो, बरोबर बरोबर,
ज्या वेळेला मार्केटमध्ये भाव कमी होतील त्यावेळेला शासनाने सुद्धा शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे.
मदत केली पाहिजे.
बरं, मला सांगा, आता समजा नवीन एखाद्या युवकाला, अं, सुशिक्षित युवक आहे, त्याला हा दुधाचा व्यवसाय चालू करायचा आहे, काय, आणि त्याला याच्याबद्दल काही माहिती नाही, मग त्याने सुरुवात कशी केली पाहिजे?
सुरुवातीने अशी केली पाहिजे, स्वतःचा क पैसा पाहिजे.
बरं
हा व्याजा रुपयाचा असा नको आहे, कारण व्याजाचा धंदा जर असेल तर मग नाही जमणार.
अच्छा,
मग एक एक गाय घ्यायची, एक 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 अशा पद्धतीने.
मग त्याने सुरुवात एका गाईपासून एका गाई एका गाईपासून सुरुवात केली पाहिजे.
एका गायपासून, मी एका गायीपासून सुरुवात केली. हो.
बरं. आणि शेवटी कसं असतं की कष्ट केल्याशिवाय तुम्हाला यश मिळत नाही.
नाही, बरोबर.
बरोबर. मला सांगा काका, हे जे मशीन आपण वापरताय हे कुठल्या कंपनीचं आहे?
हां. हो. कंपनी आता ते याच्यावरून आळ्या फाट्यावरून घेतलेले.
साधारणपणे किती किमतीचं मशीन आहे?
हे बत्तीस हजार रुपयाच्या किमतीचे.
बत्तीस हजाराचं मशीन आहे.
हो.
आता पूर्वी लोक हाताने दूध काढायचे.
हाताने दूध काढायचे.
हां, तर मशीनने दूध काढणं आणि हाताने दूध काढणे याच्यात काय फरक आहे?
नाही, चांगला फरक आहे ना.
अच्छा.
मशीनने झटपट ना दूध काढलं जातं सर.
आणि जनावराला काय त्रास होतो का?
काही त्रास वगैरे काही नाही, काही त्रास होत नाही
काहीच त्रास होत नाही. बरं. आता या ठिकाणी पाहू शकताय आपण, काका आता मशीनच्या साहाय्याने दूध काढायचं काम या ठिकाणी करतायत.
सर.
या ठिकाणी मशीन चालू झालेलं आहे आणि आपण पाहू शकताय पाईपच्या माध्यमातून हे जे दूध आहे ते गाईच्या कासेमधून खेचलं जाते आणि मशीनमध्ये या ठिकाणी जमा होत आहे. हा दुसरा जो ब्लॅक कलरचा जो पाईप दिसतोय हा एअर पाईप आहे आणि पलीकडच्या बाजूला त्या मशीनचा पॅनल बॉक्स सेटअप केलेला आहे आणि अगदी आरामात काका या ठिकाणी दुधाचं संकलन या ठिकाणी करतायत. बऱ्यापैकी मेहनत यामध्ये या मशीनच्या साहाय्याने जर दूध काढणी केली तर वाचली जाते. शेतीला जोडधंदा म्हणून प्रत्येक तरुणाने या व्यवसायाकडे वळलं पाहिजे. काका, काय मत आहे तुमचं?
नाही, बरोबर आहे ना. हा व्यवसाय तर पाहिजे.
हल्ली हां हल्ली नोकऱ्या राहिलेल्या नाही आहेत.
नाही, नोकऱ्या नकोच आहे, त्याच्यापेक्षा हा व्यवसाय चांगला.
हां हां कुणाच्या हाताखाली काम करण्यापेक्षा स्वतःचा आपला व्यवसाय असलेला केव्हाही चांगला.
हो, बरोबर आहे.
मित्रांनो, अनेक तरुण आता सध्या या व्यवसायाकडे वळत आहेत. साधारणपणे मग महिन्याचा सगळा खर्च वजा जाता तुम्हाला किती इन्कम मिळते?
तीस पस्तीस हजार रुपये इन्कम भेटतो. खर्च होता जाता, खर्च होता जाता.
सगळा खर्च वजा जाता. बरं. आणि महिन्याचं जे शेणखत आहे ते साधारण आपल्याला महिन्याला किती शेणखत मिळतं?
हो.
शेणखत आपल्याला बा चार ट्रॉल्या पाच ट्रॉल्या निघतात.
चार ते पाच ट्रॉल्या.
हो.
साधारणपणे एका ट्रॉलीची किंमत आता सध्या मार्केटमध्ये पाच हजार रुपयाच्या आसपास आहे.
साडेचार.
तर आता ह्या व्यवसायामध्ये तुमच्यासोबत अजून तुमच्या घरातले किती मेंबर तुम्हाला मदत करतात?
माझा मुलगा आहे, सर्व तोच करतो.
अच्छा, तुमचा मुलगा आणि तुम्ही अ, हे सर्व हँडल करत असता.
हो, हँडल करतो.
बरं, तुम्हाला काका ह्या व्यवसायासाठी मी आणि तसेच माझ्या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. आमच्या चॅनलवर तुम्ही आलात आणि आमच्या दर्शकांना खूप अ, छान असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद.